पूर्वी दिवसांचा बैसविला हा मानाचा गणपती.
हा मानाचा गणपती, हा मानाचा गणपती.
पूर्वीपासून चालत आली ही परंपरा संस्कृती.
ही परंपरा संस्कृती, ही परंपरा संस्कृती.
ही पूर्वीपासून परंपरा आहे. आपण बघतो सध्या गणरायाच्या कार्यक्रमांचं बाजारीकरण झालेलं आहे, नाही का? रस्त्यावरती मंडप टाकून गणपती बसवला जातो. वरती मंडप घालून बर सार्वजनिक गणपती त्या ठिकाणी आपण तासन तास उभे राहून दर्शनासाठी रांगेत राहतो, परंतु घरामध्ये गणपती असतो, मंदिरामध्ये गणपती असतो, आपण पाच मिनिटं पण देऊ शकत नाही, अशी आपली परिस्थिती आहे. या ठिकाणी अनंत तेली यांच्याकडून आशीर्वाद रूपी शंभर रुपये आलेले आहे, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण गणरायाचं गुणगान गातोय, पण गणराया काय आपल्याला सांगतोय? बुवाने मगाशी सांगितलं, पण मी जे गजरामध्ये सांगतोय ते काय सांगतोय, सध्याची परिस्थिती सांगतोय. गणरायाने काय सांगितलं? पृथ्वी प्रदक्षिणा घालताना कार्तिक स्वामी आणि गणपतीची पैज लागली. सर्वश्रेष्ठ कोण, कार्तिक स्वामी की गणपती? त्यावेळी पैज लावण्यात आली की पृथ्वी प्रदक्षिणा घालायची आहे. तेव्हा मोरावर बसला कार्तिक स्वामी आणि पृथ्वी प्रदक्षिणा घालायला गेला आणि माझा गणपती शंकर पार्वती आई वडील त्या ठिकाणी होते, त्या आई वडिलांना प्रदक्षिणा घातली आणि त्याचा म्हणून त्याला प्रथम मान मिळाला. असा बुद्धिदाता गणपती, नाही का? आई वडील हे श्रेष्ठ, म्हणून आपण पण त्यातून ते शिकायचं आहे. देवाचं एक वेळ दर्शन नंतर घेतलं तर चालेल, पण आई वडिलांचं दर्शन हे प्रथम घेतलंच पाहिजे. आई वडिलांचे उपकार कधीही फिटणारे नसतात बुवा. ही दुनिया दाखवली आपल्या आई वडिलांनी दाखवली आहे, नाही का? नाहीतर पूर्वीची आई आणि आताची आई ह्याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. तेव्हाची आई <laughs> भाकरी जर भाजत असेल बुवा तर पिठाचा गोळा पोरग्याला द्यायचा आणि म्हणायची, आई बाळा व पिठाचा गोळा घे आणि त्यातलं काहीतरी बावला बनव जा, गणपती बनव, हनुमान बनव, नागोबा बनव, म्हणजे जेणेकरून कला काहीतरी त्याच्या अंगात जाईल. हा आईचा उद्देश असायचा. आता नाही, आताची मम्मी <laughs> आताची आई मम्मी म्हणते, ए बाबू मी चपात्या बनवते, हा मोबाईल घेऊन तिकडे गेम खेळ जा. ही परिस्थिती बदलली बुवा, म्हणून आज सगळे आयुष्याचे गेम झाले. हा नाही का? इकडे सेम टू सेम आहे बघा आमचे रामश्याम बुवा म्हणतात अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र. आता अमिताभ बच्चन कुठे आणि धर्मेंद्र कुठे, या जर गुलामात समोर नतमस्तक होऊन काय बुवांचे बोल आहेत हो, हा? बोलाची कढली बोलाचा भात बुवा. आपण भजनामध्ये किती खरं बोलतो आणि किती खोटं बोलतो हे बुवाला बोलताना पण तुम्हाला आम्हाला कळायला पाहिजे आपण काय बोलतोय आणि आपण तसे वागतोय का, नाही का? आणि म्हणून हा मोबाईल हा कलियुग आहे बुवा. हा मोबाईल ते सगळी पिढी पिढीच्या पिढी बर्बाद झाल्या आहेत. म्हणून म्हणतो भजन बुवानी सांगितलं तेच बरोबर आहे. भजन करायचं आहे, ही परंपरा सांभाळायची आहे, जोपासायची आहे. म्हणून म्हणतो एकवीस दिवसांचा बैसविला हा मानाचा गणपती. हो, आपण बघतो दरवर्षी गणराजा आणतो, पण दीड दिवसाने गणपतीला विसर्जन करतो, पाच दिवसाने करतो, सहा दिवसाने करतो, सातव्या दिवशी करतो, अकराव्या दिवशी करतो, कोण एकवीस दिवशी करतो. प्रत्येकाची वेगवेगळी भावना असते, त्याप्रमाणे तो मनापासून भक्ती करतो आणि विसर्जन करतो, नाही का? पण आपली भक्ती ती कसली? आपली भक्ती बुवा दाखवण्याची, नाही का? आपण भक्ती करतो किती आणि देवाकडे मागतो किती? एक नारळ ठेवणार देवासमोर आणि सांगणार हयपासून मुंबईपर्यंत नोकरी धंदो, आंब्याचो व्यवसाय, कंस्ट्रक्शन व्यवसाय, शेती भाती, पोरा टोरा, गोरवा वासरा, हयपासून एका नारळावर. नारळ तो किती रुपयाचो? हा, मनुष्य किती लोभी आणि ढोगी झाला बघा. घरात काय झालं ना, मी म्हणतो घरातला एखादा मनुष्य गेला ना, महिना दोन महिना तीन महिने ठीक आहे, आठ नऊ महिने जरी झाले ना तरी गणपती दीड दिवसाने पचवणार. अरे देवान काय केलं ना, हा देवासाठी तुम्ही सुतक पाळता. काय जण तर वर्षनी गणपतीचो, पाच जण असले तर पाच पाचव्या वर्षी त्या का वर्ष येणार.
ही आपली श्रद्धा, आपलं आराध्य दैवत, त्या दैवताची वाटणी. अरे घरातले तंटे, घरातली भांडणं घरात मिटवा आणि त्या आठ दिवसासाठी, अकरा दिवसासाठी गणपतीच्या उत्सवासाठी एकत्र व्हा. घरातली मुलं माणसं सगळी एकत्र येऊ देत, आनंदाचं भक्तीचं वातावरण होऊ देत. पण आपण ऐकतच नाही. आपली मनस्थितीच वेगळी. काय जण तर घरामध्ये हिशोब एकत्र करतात, गणपती एकत्र आणतात, पण हिशोब करतात, एवढा हिशोब झाला, अगरबत्तीला माझे एवढे झाले, हा माकराक मी एवढे आणले, पडद्याक मी एवढे लावले. अरे देवासाठी लावलं. काय काय तुझ्या तुझ्यासाठी काय कमी करणार आहो नाही का? म्हणजे सगळेच तुम्ही आम्ही सगळे, आता आम्ही आरतीवाले भजनावाले, भजनाक जर गेला ना तर एक अंदाज घेणार असत, बघ हा अंदाज घे, तो सांगणार बुवा चालू घे, म्हणजे समजायचं हे खडखड लाडू. आणि एक अभंग वाढव म्हटलं की समजायचं हे काहीतरी उसळ पाव करजो समोसे. म्हणजे आपली सुद्धा भजन भजनी बहिणी सगळे अकरा दिवस आपण भजनं केली, पण भजनं कशी केली त्याच्यामध्ये सुद्धा भेदभाव केला. सध्याच्या गोष्टी अशाच चालतायत नाही का, म्हणून म्हणतो. पण बुवा आपण देवाजवळ जे विसर्जनाच्या वेळी गाराणं घालतो त्याच्यामध्ये प्रार्थना असावी, नम्रता असावी, नाहीतर ह्याची धमकी देवा. बघ बाबा देवा गजानना वर्षाच्या आतमध्ये पाळणो हलोकच हो. देव म्हणतात, देव कन्फ्युज होता, पाळणो कशासाठी हलोक हो एका एका पाळणो हो की पोरग्या हव्या, देवा काय कळत, आपण घराणा उलटा घालणार, पाळणो हलोक हो. हा महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य कोकण ते सुंदर आहे. बुवा म्हणा अशी चिठी आली, बघू विचार करूया. ठीक आहे, बघूया. हा पण सध्या कसं आहे, पारंपरिकमध्ये जेवढं झटपट देता येईल तेवढं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जास्त वेळ होतोय म्हणून नाही का. तर आपण म्हणतो देवा वर्षाच्या आतमध्ये जर पाळणं हल्लो तर तुका पुढच्या वर्षी एकवीस दिवस ठेवीन, नाहीतर दीड दिवसां दीड दिवसां पोचीन. तू कोण पोचवणार हो? देव म्हणत तुका मी वर्षभर ठेवले तर ठीक, तुका ठेवले तर माका दीड दिवसां पोचवणार. हा देव काय आपला गाव गावणार हा?
हं? आणि आपली विसर्जनाची काय पद्धत आपण बघा, खरं सांगतो, हे बोलण्यासारखे आहे बुवा, यातून हे प्रबोधन आहे, जनजागृती यांना म्हणतात. आपण विसर्जन करतो देवाचं, विसर्जन करता वेळी आपण काय मोठी चूक करतो, देवाच्या अंगावरचे दागिने, देवाच्या अंगावर असलेला हार, कंठी जर चांगली असेल ना, ती घरातल्या फोटो क्लाससाठी आपण घरी घेऊन जातो, गळ्यातली काढून. अरे देव म्हणता तू मागतोस काय आणि माझ्या अंगावरचा नेतोस काय? ह? म्हणजे अक्षरशः देव ना आपल्यावरती एवढे कंटाळलेले असतात, अकरा दिवस जितके दिवस राहतात तितके आपल्यावरती एवढे कंटाळलेले असतात की ह्यो गणपती न ह्यो हिने नाही माका हाणला तरी झाला, अशी परिस्थिती आहे. हो. काय झालं, आपण गणपती विसर्जन करतो ना, त्यावेळी एकदा तलावामध्ये, एका तलावामध्ये सगळे गणपती विसर्जन झाल्याच्यानंतर एक दहा एक गणपती होते. आणि गणपती ज्यावेळी आपण विसर्जन करतो त्यावेळी बुडबुडे येतात, बुडबुडे बघितलं ना, आपण म्हणतो हवा येते, हवा नाही, ते बोलत असतात गणपती, आपसात बोलत असतात, सगळ्या घरातून आलेले असतात ना, गणपती एकच, पण ज्या मूर्ती आलेल्या असतात ना सगळ्यांचे, ते म्हणतात काय रे काय गणपत तू किती दिवस होतस? तो म्हणता मी जेमतेम जेमतेम पाच दिवस कसं तरी. हो, जवळजवळ सगळे अनंत चतुर्थीपर्यंत होते. आणि सगळे एकत्र झाल्याच्या नंतर विसर्जन झाल्यानंतर तलावामध्ये प्रत्येकजण आपलं आपापलं सांगतोय. एक जण म्हणतो काय म्हणता, माझा मालक होतो, घर मालक होतो, अक्षरशः म्हणता वैतागलंय मी. अरे अगरबत्ती लावणं म्हणजे किती, अगरबत्ती तो जवळजवळ अख्खो पुढं लावायचो, रात्री जरी बाहेर गेलो ना तरी इल्यानंतर परत लावायचो. असं मी अकरा दिवस म्हणताना नुसतो एवढं वैतागले ना की माझ्या सोंडेचो ना नुसतो सायलेन्सर झालेलो आहे, एवढं धूर. अरे मी करू तरी काय, हा मी कसे तरी जेमतेम दहा दिवस काढले, खरोखर कंटाळा आला. दुसरं एक होतं तो एकदम म्हणजे एकदम गणपती एकदम म्हणजे चेहरच पडलेलो. तो दुसरं म्हणतो काय बाबा तुझा काय, तुझा काय तुका सांगू, माझं माझा जो घर मालक होतो ना तो फक्त नैवेद्य हाणायचो, ठेवायचो, नुसतो ठेवायचो पुढ्यात, लगेच उचलून घेऊन जायचो. अरे माका तो खाऊक पण द्यायचो नाही नैवेद्य. असं मी अकरा दिवस उपाशी आहे आज, माझा पोट केवढा आणि माझी परिस्थिती काय झाली बघा. मी त्या माणसाकडे जर पुढच्या वर्षी गेले परत तर का चांगलं सरळ सुद्धा हलको करीन. असं तो एक गणपती म्हणतात. तिसरो गणपती त्याचं लक्षच नसतं, ते म्हणतात तुझा काय, तू म्हणता काय, तुम्ही काय बोलता असता माका काय कळतच नाही, कारण मी सगळं पुरं कानान भेरो झालोय. माझ्या मालकाकडे माझा मालक जो होतो ना, तीन म्हणतो तो डीजे लावला ना अकरा दिवस डीजे, माझं एक कान मोठं होतं, सगळं डीजे माझ्या कानात चालतो. मी एवढं भेरो झाले ना तर मी एकदम कंटाळले खरोखर.
दुसरं होतं तो म्हणता तो असं होतो, असेच डोळे करायचो. तो म्हणता माझी परिस्थिती वेगळी आहे, माझ्या घरमालकान जो काय फोकस टाकला आणि तो माझ्यावरती पॉईंट सोडला ना तो हय असो, तर माका समोर कोण कोण काय अकरा दिवस कोण इले माका काय कळलाच नाही. म्हणजे एवढे माझे डोळे एवढे दिपवत होते की नाही. हा ह्याचे आता तुम्ही आमच्या आमका किती त्रास होत आहे, हॅलो तुम्ही हॅलोजन लावलाच खरं यार, आमका किती त्रास, त्यामुळे देवाक त्रास. आपण पण देवाच्या पण व्यथा भावना आपण पण सांभाळून त्याला वेदना कसल्या त्रास होता कामा नये, अशा प्रकारची आपली असं भक्ती असायला पाहिजे. हा देव सांगतात ते काय आपण कल्पना करतोय, देव देव देवाला त्रास कधी होत नाही, पण ही आपली आपण जे करतोय ना ते देवाच्या विरुद्ध आहे सगळं. तर तो म्हणाला काय माका बहुतेक नंबर चष्मा लागू का लागणार माका, बहुतेक माझे <laughs> डोळे आपण बाद झालेले आहेत. आणि एक जो गणपती होतो बारकोसच होतो दीड फुटी, तो एकदम खुशमध्ये होतो. तो म्हणतो तुझा काय माका काय माझा गरीब बिचार होतो, मी एका झोपडीत होतोय, एक मेणबत्ती लावायचो, एक अगरबत्ती लावायचो, त्या अगरबत्तीचा सुगंध जवळजवळ दीड दोन किलोमीटर जायचो. पण माझी भक्ती अगदी दोन टाइम मनापासून करायचो. मी खूप मी पुढच्या वर्षी जाईन ना तर मी त्याच्याच घरी जाईन. असे गणपती म्हणजे देवांना पण आपला कंटाळा येता कामा नये, असे आपण भक्ती करायला पाहिजे. म्हणून मग काय म्हणतो, पूर्वीपासून चालत आली ही परंपरा संस्कृती, कधी न केला खंड आजवर मुणगे गावाची शान, कधी न केला खंड आजवर मुणगे गावाची शान, या मुणगे गावाची शान, विघ्नहर्ता बाप्पा गजानन विराजमान, या मुणगे गावाच्या भगवती मंदिरात प्रतिवर्षान प्रतिवर्षान.
बाप रिद्धी सिद्धिधारी धन दौलतीचा अधिकारी. हो. रिद्धी सिद्धी, रिद्धी आणि सिद्धी, भक्ती संपत्ती सगळं त्याच्यावरती आहे. त्याला आपण काय देणार? चालू ठेव. आपण देवाला रिश्वत देतो आणि माझं ह्या काम होऊकच हवे. एक जण म्हणता माझ्या भावाची दारू सुटोकच हवी आहे. अरे दारूच्या धंद्याबरोबर पाठवू नको. दारू कशी सुटात? दारू काय बांधलेली आहे नाही का? बुवाने सांगितलं मगाशी भजन. आमचे गुरुजी मुणगेकर बुवा म्हणतायत व्यसनमुक्तीचं साधन म्हणजे भजन. या भजनामुळे अनेक संसार सुखी झालेले आहेत नाही का? व्यसन करू नका. जन्म मनुष्य दे-, देह हा नर जन्म एवढा आहे, आपण त्याची किंमतच करू शकत नाही. दारू, तंबाखू, सिगारेट, गुटखा यापासून ही व्यसनं लांब ठेवा. आयुष्याचं सोनं करा नाही का? आता तर नाही का विमल आलं, विमल किती रुपयाला विमल भेटते? पंचवीस तीस रुपयाला काहीतरी. तुमका नाही माहिती, माझ्यावर रागावले का? पंचवीस तीस रुपये काहीतरी गुटख्या विमलचं पाकिट, त्याच्यामध्ये परत ते दुसरं एक असतं काहीतरी, आणि ते फोडल्याच्या नंतर ते त्याच्यात टाकतात आणि असे हलवतात. मग आम्ही बघतो, आमका वाटतं हे काय अटॅक इलो हा, हेका बहुतेक झटको इलो. जवळ गेल्याच्या नंतर वाटतं हा ह्यो मिक्सर झाला होता, आयुष्याचं झालं तुझ्या आता मिक्सर. हा कलियुग आहे बुवा, कलियुग नाही का? म्हणून म्हणतो एक जण म्हणतो देवा माझो पोरगो अभ्यासात लक्ष देत नाही, माझो पोरगो अभ्यासाकडे लक्ष नाही.
अरे त्याच्या हातात मोबाईल देऊ नको, तो मोबाईलमुळे बाद झालो, अभ्यास करत कशा. हं? त्या गणरायाकडे भरपूर आहे, धनदौलतीचा मालक आहे. आपण कधीही त्याला देण्याचा प्रयत्न करू नये. देवभावाचा भक्तीचा भुकेला आहे बुवा. भक्ती ही मनापासून केली पाहिजे, ती त्याला पाहिजे. म्हणून म्हणतो, बापा रिद्धी सिद्धी धारी, धनदौलतीचा अधिकारी, श्रद्धा असू दे आपुली खरी, सुखी ठेवील तो संसारी. देवभावाचा भुकेला नाही पावायचा रिश्वतीन, देवभावाचा भुकेला नाही पावायचा रिश्वतीन, नाही पावायचा रिश्वत. विघ्नहर्ता बाप्पा
नारद विराजमान,
आई भगवती ग्राम दैवत, मुणगे गाव तिच्या छायेत. आई भगवती देवीची कृपा दृष्टी या मुणगे गावावरती आहे. म्हणून प्रत्येक भक्ताची मनोकामना मनोरथ आईच्या कृपेनं पूर्ण होत असतं. म्हणून म्हणतोय, आई भगवती ग्राम दैवत, मुणगे गाव तिच्या छायेत. बारा वाड्या बारा वाड्या असून गावात एकजूट आहे मजबूत. आदर्श मुणगे गाव स्तुती करी, आदर्श मुणगे गाव स्तुती करी दास अजितान. आदर्श मुणगे गाव स्तुती केली दास अजितान, स्तुती केली दास अजितान. मुणगे गावचा भगवती मंदिरात प्रति वर्षान, मंदिरात प्रति वर्षान.
विघ्नहर्ता बाप्पा गजानन. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.